नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा दक्षिण कोकण या भागात दक्षिणेला पावसाळी वातावरण तयार होत आहे केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान बेटांच्या आजूबाजूला पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे एकूणच पुढील वातावरणात काय बदल होईल ते आपण बघणार आहोत ताज्या परिस्थितीनुसार आपण बघतो केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रामध्ये पावसाळी परिस्थिती विकसित होण्याची शक्यता आहे आणि अजूनही सांगलीच्या आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट कायम असून आज पंचवीस तारखेला देखील मराठवाडा विदर्भात बेचाळीसापेक्षा अधिक तापमान राहणार रा आहे या तापमानात वाढ होण्याची शक्यता सव्वीसला आहे सत्तावीसलाही तीच परिस्थिती आहे अठ्ठावीसला मात्र थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याच्या शक्यतेमुळे तापमानात घट होण्याची शक्यता आहे मात्र पुन्हा एकोणतीस तीस एक मे दोन तीन आणि चार मे असं वातावरण राहणार आहे परंतु चार तारखेला पुन्हा एकदा थोडी घट तापमानात होऊ शकते हा चढ उतार आहे परंतु उष्णतेची लाट मराठवाडा विदर्भात कायम आहे जे एफ एसच्या समोरील मॉडेलनुसार आपण बघतो की सध्या केवळ तीन टोकाला म्हणजे उत्तर पूर्व आणि दक्षिण टोकाला पावसाची परिस्थिती आहे मध्य भारतावर पावसाचं तोरण नाही सव्वीसलाही त्याच प्रकारचं वातावरण आहे सत्तावीस तारखेला मात्र मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज जी एफ एस मडने दिला आहे त्यामुळे विदर्भातून पावसाळा अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं पूर्व भारताकडून पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जवळपास या सर्व भागामध्ये आपण बघतो ही पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे त्यामुळे एकूणच एकोणतीस तारखेला आपण बघतो पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये मेघगर्जनेसह बीजांच्याकडस जोरदार पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे हे वातावरण तीस तारखेला देखील असणार आहे आपण एक मेला बघतो या ठिकाणी एक ट्रप तयार होण्याची शक्यता आहे त्यामुळे विदर्भात पावसाची शक्यता वाढणार आहे वातावरणात बदलच दोन तारखेला होईल भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे महाराष्ट्रात मात्र विदर्भात प्रभाव राहील असा अंदाज आहे तीच परिस्थिती तीन तारखेलाही जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे मात्र चार तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची अपेक्षा जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे सध्या आपण बघतो तर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणाच्या आजूबाजूने किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून सीमावर्ती भागात कर्नाटकच्या पावसाळी वातावरण तयार होतंय सव्वीस तारखेला हे वातावरण थोडं वाढण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला देखील विदर्भातून किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून पावसाळ्यात्राणूर असणार आहे अठ्ठावीस तारखेला पूर्व भारतामध्ये पावसाळी वात्रणू वाढणार आहे एकोणतीस तारखेलाही वातावरणात वाढ होईल तीस तारखेला देखील पूर्व भारतातल्या अनेक राज्यांमध्ये अगदी विदर्भापर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आहे एक तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे बंगालच्या उपसागरात विशेष म्हणजे मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होईल दोन तारखेला देखील विदर्भापर्यंत याचा प्रभाव राहणार आहे तीन तारखेला थोडं मध्य भारतावर महाराष्ट्रावर गुजरातकडे स्थानिक वातावरण वाढणार आहे मात्र आपण असं बघतो चार तारखेपर्यंत उत्तर पूर्व भारतामध्ये पाऊस जरी वाढत असला किंवा दक्षिणेलाही पाऊस वाढत असला तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रात अजून तरी स्पष्ट जाणवत नाही या मॉडेलचा अंदाज आता नऊ मे पर्यंत पोहोचला असला तरी महाराष्ट्रात फारसं वातावरण नऊ मे पर्यंत दाखवण्यात येत के नाही केवळ नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात किंवा सांगली सोलापूर कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागातच पावसाचा अंदाज स्पष्ट होतोय आज या मोडीलच्या अंदाजानुसार सांगली सोलापूर कोल्हापूर साताऱ्याच्या काही भागात रत्नागिरी सिंधुदुर्गच्या पूर्व भागामध्ये मोठं वादळी किंवा मेघगर्जनेस पावसाचा अंदाज आहे या भागासहित अगदी नांदेड सोलापूर चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पावसाळी वातावरण उद्या तयार होईल सत्तावीस तारखेला विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये शिवाय नांदेड लातूरच्याही काही भागात यवतमाळ वर्ध्याच्या भागामध्ये अमरावतीपर्यंत पावसाळीतून वाढणार आहे अठ्ठावीस तारखेलाही विदर्भातील अंदाज कायम आहे एकोणतीसलाही भंडारा गोंदिया आणि गडचिरोलीत शक्यता कायम आहे तीस तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पहिला मान्सूनचा संकेत किंवा मान्सूनपूर्व पावसाचं संकेत येणार आहे संपूर्ण पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती वाढेल आर्द्रता वाढणार आहे आपण बघतो पूर्व विदर्भामध्ये यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अनुकूल परिस्थिती तीस तारखेला असणार आहे तीच परिस्थिती एक मेलाही असणार आहे याच परिस्थितीत वाढ दोन मेला होण्याची शक्यता आहे आणि आपण अगदी बघतो सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने देखील वातावरण वाढणार आहे यामध्ये पुणे सातारा सांगली भागात पावसानं असू शकतं वातावरणात वाढ बऱ्याच भागामध्ये तीन तारखेला देखील असण्याची शक्यता आहे चार तारखेला मात्र पुन्हा एकदा वातावरणात घट व्हायला सुरुवात होईल त्यामुळे एकूणच वातावरणात बदल होत राहतील आणि साधारण आपला अंदाज आहे पंधरा ते वीस बावीस तारखेपर्यंत मान्सूनच्या हालचाली या बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला सुरू होतील असा आपला अंदाज आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज